घरच्या आर्थिक परिस्थितीला कंटाळून महाविद्यालयीन युवकाने मेट्रो स्टेशनवरून उडी घेऊन केली आत्महत्या. pimpri chinchwadमधील संत तुकाराम नगर मेट्रो स्थानकावरून खाली रस्त्यावर घरच्या आर्थिक परिस्थितीला कंटाळून 21 वर्षीय तरुणाने उडी मारून आत्महत्या केली आहे. सोमवारी दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6च्या सुमारास ही घटना घडली आहे. सुजल संजय मानकर, वय वर्ष 21, राहणार राजगुरुनगर असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुजल मानकर हा एका महाविद्यालयात BCS मधील शेवटच्या वर्षात शिक्षण घेत होता. त्याची घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची होती. त्याने सोमवारी सायंकाळी संत तुकाराम नगर मेट्रो स्थानकावर प्लॅटफॉर्मवर प्रवेश केला. तेथील एका डक्टमधून थेट खाली रस्त्यावर उडी मारली. रस्त्यावर पडल्यावर त्याला एका वाहनाने चिरडले. स्थानकावरील नागरिकांनी ही घटना पाहताच आरडाओरडा केला. त्यानंतर त्याला तातडीने YCM रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान सुजल याने आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली होती. त्यात त्याने घरच्या आर्थिक परिस्थितीला कंटाळून आत्महत्या केल्याचं नमूद केलं होतं. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत.